DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची. शिरूर येथे शनी अमावस्या निमित्त शनी मंदिरात हजारो भाविकांनी दर्शनानिमित्त गर्दी. शिरूर येथे शनी अमावस्या निमित्त रवींद्र गोसावी यांच्या माध्यमातून हजारो भाविकांसाठी अल्पोपहार नियोजन व सुविधा याच ठिकाणी उपस्थित. शिरूर तालुका पुढारीचे आंबेकर सर तसेच व्यवस्थापन रवींद्र गोसावी व सुनील जाधव यांनी दिलेली प्रतिक्रिया.
आज सकाळी आज शनी अम अमावस्येनिमित्त आज सकाळी पाच वाजता आपण अभिषेक करून सात वाजता अ, महाआरती केली. महाआरतीनंतर आपण अ, खिचडी वाटपचा कार्यक्रम केला. दरवर्षीप्रमाणे आपण दोन शनी अमावस्या येत असतात, त्याप्रमाणे आपण आजपर्यंत आत्तापर्यंत साडेतीन हजार लोकांनी या दर्शनाचा लाभ घेतला आहे. याच्यानंतरही अजून आपले खिचडी वाटपचा कार्यक्रम चालू आहे आणि अनेक भावी भक्तांनी आपल्याला स सढळ हाताने मदत केलेली आहे. तरी यांचे पण अ, शनी मंदिर ट्रस्टच्या वतीने आम्ही आभार मानतो.
आज शनी अमावस्यानिमित्त शिरूर शहरातील सुप्रसिद्ध शनी मंदिरात आज अ, हजारो भाविकांनी शनी महाराजांचं दर्शन घेतलं असून या ठिकाणी हे मंदिर पाहणारे रवींद्र गोसावी व त्यांचं कुटुंबीय अतिशय पंकज आणि ते अ, देवस्थानचे ट्रस्टी आहेत, मात्र जे मंदिर सांभाळतात, पाहतात असे रवींद्र गोसावी त्यांचं कुटुंबीय अत्यंत सु चांगलं नियोजन, व्यवस्थित नियोजन या ठिकाणी केले. भाविकांना चांगल्या सुविधा दिल्या आहेत. इथे सगळं व्यवस्थित दर्शन होते. त्याबद्दल त्यांचे शिरूरवासियांकडून खूप खूप धन्यवाद.
आज या ठिकाणी आज या ठिकाणी अमावस्या शनी अमावस्येनिमित्त भरपूर मोठा असं आयोजन केलेलं आहे. अ, या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन रवींद्र गोसावी यांच्यातर्फे शिरूर शहराकरता आणि इथल्या भाविक भक्तांकरता मोठा महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. केळी आणि साबुदाण्याची खिचडी इथं वाटप चालू आहे. तरी भाविक भक्तांनी, सर्व लोकांनी इथे येऊन महाप्रसादाचा आणि ह्याचं अल्पहार क करावा.